जरांगेंना आता आपली पब्लिसिटी महत्वाची वाटते. गोरगरीब महिलांना, भाऊ बहिणींना फायदा होतोय, त्यापेक्षा मी मोठा, मीच प्रसिद्धीच्या झोतात रोज राहिलं पाहिजे, म्हणून आता त्या ठिकाणी लाडकी बहीण आणि भाऊ योजना गर्दी डायव्हर्ट होण्यासाठी केल्या अशा प्रकारचा फुटकळ आरोप हे या ठिकाणी करतायत. खरं म्हणजे या योजनेतना मराठा समाजातील गरीब महिलांना सुद्धा त्या ठिकाणी मदत होणार आहे. मराठा समाजातली बेकार तरुण मुलांना त्या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि उपेक्षित वंचित सर्व गरीब घटकाला न्याय मिळणारी योजना आहे. पण आता तुम्ही स्वतःला एवढे मोठे समजायला लागलात की सगळं गेलं खड्ड्यात, रोज माझ्यावर फोकस झाला पाहिजे, मी करतो तेच गरीबाचं कल्याण. जरा यातना जरांगे आपण बाहेर या. दुसरं, आपण माझ्या बाबतीत बोलला, लाडांच्या बाबतीत त्या ठिकाणी बोलला की त्या मुलीचा संदर्भ देऊन तिचे अश्रू बघा. अहो जरांगे, तुम्हाला मराठा समाजाने गर्दी केली म्हणून आता पोपटपंची करताय. आम्ही तर गेले 15-20 वर्ष प्रत्यक्ष काम करतोय. पडद्याच्या मागे आम्ही काय करतोय हे मराठा मोर्चा, ठोक मोर्चा, सगळ्या मराठा संघटनांना त्या ठिकाणी विचारा. आंदोलनात बॅकस्टेजला आम्ही ताकद देत होतो. जेव्हा मुलांच्या परीक्षेचा प्रश्न, भरतीचा प्रश्न, पदोन्नती, अधिसंख्या, Pravin Darekar यांनी पुढाकार घेतलाय. आपल्याला त्याचं माहित नाही हो, जरा माहिती घेऊन बोलत जा. त्या ठिकाणी जेव्हा PSI मुलांचा प्रश्न होता त्यावेळेला 600-700 PS ना देवेंद्रजींकडे नेऊन मी जॉईन करवलंय. आपलं अज्ञान आहे आणि आपल्याला कल्पना नसेल की या ठिकाणी मराठा समाजांच्या मुलांच्या नोकऱ्यासाठी, स्वयंरोजगारासाठी सतत रचनात्मक काम करणारे आम्ही आहोत. केवळ आता त्या ठिकाणी मराठा समाजाला भावनिक करून त्या ठिकाणी मलाच नेता बनायचं आहे. अहो तुमची वक्तव्य तपासा. तुम्ही आता मुख्य प्रश्नांपेक्षा लाडक्या बहिणी योजनेवर बोलायला लागलात. अतुल बेनके कोणाला भेटला, भविष्यात काय होणार आहे. तुम्ही आता राजकीय झालेला आहात. मग मुसलमानांचा कळवळा तुम्हाला येतो, मग पुन्हाच मध्ये वंचितांच्या गोष्टी करणार, पुन्हा ओबीसींच्या धनगर समाजाच्या गोष्टी करणार, मग त्यांच्यातनं आरक्षण हवंय आणि त्यांना त्या ठिकाणी हनवटीला हात लावायचा प्रयत्न. तुमचा भंपकपणा आता आम्ही उघडा करणार आहोत. मी तर मराठा समाजाच्या विचारवंतांना एकत्रित करणार आहे आणि त्या ठिकाणी गरीब मराठा समाजाच्या कल्याणासाठी सरकारशी समन्वय साधून नेमकं काय हवंय ते द्यायचं आहे. कारण जरांगेंवर प्रेम केलं, पाठबळ दिलं, पण त्यांच्या डोक्यात राजकारणाचं भूत बसलंय, ते आपल्याला उतरावं लागेल आणि ते आम्ही निश्चितपणे करू, त्याचा अभियान सुरू करू. केवळ भावनिक वातावरण करून मराठा समाजालाची दिशाभूल करण्याचं जरांगे साहेब थांबवा. आता गोधडीचं नवं नाटक, बरं, त्याच्यामध्ये सुधारणा केलीत आम्ही टीका केल्यावर. आता महाविकास आघाडीला पण गोधडी टाकण्यात घेतलेला आहात. मला वाटतं अशा प्रकारच्या नौटंकीनं काही साध्य होणार नाही. कोणी लाथा मारत नाही. हे मायबाप सरकार दयाळू आहे. उलट त्या ठिकाणी उबदार पांघरून गरीब समाजाच्या, मग मराठ्यांसहित सगळ्या समाजावर टाकतंय, याचाच पोटशूळ झालाय. आणि तुमची भूमिका आता राजकीय झाल्याचं लोकांना, मराठा समाजाला कळलंय. यातनं तुम्हाला वैफल्य आलंय, त्यातनं तुम्ही शिवराळ भाषा बोलायला लागलाय, टोकाचं त्या ठिकाणी राजकीय बोलायला लागलंय. त्याच्यामुळं तुमचा आंदोलनाचा विषय भरकटलाय हे तमाम मराठा समाजाला दिसलंय.